नाशिक महानगरपालिकेच्या जाहिरात आणि परवाने विभागातून महानगरपालिका हद्दीतील जागांसाठी जानेवारी 2022ला निविदा काढण्यात आली. मात्र याच विभागातील कर्मचाऱ्यांशी आधीच ठरल्याप्रमाणे पुण्याच्या मार्क्विस ॲडव्हर्टायझिंग अँड मार्केटिंग या जाहिरात कंपनीला टेंडर मिळवून देण्यात आले. मात्र यातील निविदा, कार्यादेश आणि करारनामा यात मोठ्या प्रमाणात तफावत करण्यात आली असून यातून कोट्यावधीचा घोटाळा झाल्याचा आरोप खासगी जागेतील जाहिरात फलकधारकांची संघटना असलेल्या नाशिक आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग वेल्फेअर असोसिएशनचे अध्यक्ष विक्रम कदम यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. जाहिरात फलकाची निविदा, सूचना, कार्यादेश आणि करारनामा यात मक्तेदाराला मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा व्हावा या दृष्टीने हव्या तशा अटी शर्ती घुसवण्यात आल्या, तर नको असलेल्या अटी शर्ती काढून टाकण्यात आल्या, तर काहींमध्ये सोयीस्कररित्या बदल करण्यात आला. नाशिक शहरात कुठेही कसेही कोणत्याही ठिकाणी जाहिरात फलक लावण्याचे अधिकार मक्तेदारास देण्यात आले. यात मनपा मालकीच्या वापरात असलेल्या, वापरात नसलेल्या खुल्या जागा, पदपथ, इमारती, उद्याने, वाहतूक बेटे, रस्त्यांमधील दुभाजक यात मोठमोठ्या होर्डिंग्ज उभे करण्याची मुभा देण्यात आली आहे. सदरची निविदा ही फक्त 28 होर्डिंगसाठी देण्यात आली होती. तसेच आदेश देखील 28 होर्डिंगचाच देण्यात आला. मात्र आज सुमारे 63हून अधिक होर्डिंग्स उभे आहेत. यापैकी फक्त 28 होर्डिंगचेच भाडे महानगरपालिकेस मिळत आहे आणि बाकीच्या होर्डिंग्सची कुठलीही आर्थिक नोंद अथवा भाडे महानगरपालिकेमध्ये भरत नसल्याचं आढळून येत आहे. निविदा, कार्यादेश, करारनाम्यानंतर निविदेत देण्यात आलेली 28 ही संख्या अमर्याद करण्यात आली आहे. फक्त जाहिरात फलकांसाठी निविदा असताना मनपा मालकीच्या वापरात असलेल्या, वापरात नसलेल्या खुल्या जागा, पदपथ, इमारती, उद्याने, वाहतूक बेटे, रस्त्यांमधील दुभाजक यात उभारण्यास परवानगी देण्यात आली. तसेच फक्त जाहिरात फलकांसाठी निविदा असताना आकाशचिन्ह, जाहिरात फलक, युनिपोल हो, प्रकाशित आणि अप्रकाशित जाहिरात फलक, LED wall या सर्वांचीच मुभा देण्यात आली आहे. तसेच सर्वांचे दर देखील एकच ठेवण्यात आला आहे. नाशिक आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग वेल्फेअर असोसिएशनच्या वतीने महानगरपालिका आयुक्तांना आणि शहरातील मंत्री, पालकमंत्री, सर्व आमदार आणि खासदार यांना देखील निवेदन देण्यात आले. त्यांनी देखील सदर निविदेच्या चौकशीचे आदेश आयुक्तांना दिले आहेत. यावर आयुक्तांनी तातडीने समिती गठीत करून 7 दिवसांच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले असून यातील दोषींवर कठोर कारवाई करण्याचे तसेच यात घोटाळा आढळल्यास निविदा रद्द करण्याचे आश्वासन नाशिक आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग वेल्फेअर असोसिएशनच्या शिष्टमंडळात दिली आहेत. यावेळी विक्रम कदम, मच्छिंद्र देशमुख, नंदन दीक्षित, इम्तियाज अत्तार, गणेश बोडके, रवी शिरसाट, अमित पाटील, विष्णुपंत पवार, अनुप वझरे, गौरव माटे, निखिल सुराणा, सौरभ जालोरी, बंटी धनविजय, मनीष नाशिककर, सुरेश सोळंके, दीपक पवार, हर्षद कुलथे, सोमनाथ पाटील, निलेश विस्पुते, रमेश गीते, विराज पवार यांसह जाहिरात फलक एजन्सीधारक उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.